नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सोलापूर भागामध्ये लाल तिखट, काळं तिखट हे दोन्ही तिखटं एकदम प्रसिद्ध आहेत. तर आज आपण त्यामधील लाल तिखट कसं करायचं ते पाहणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. हे लाल तिखट बघा सोलापूर पद्धतीने केलं आहे. यामध्ये सर्व मसाले, धने, खोबरे, कांदा, लसूण सर्व मसाले घालून हा मसाला मी तयार केलेला आहे. तिखट जर तुम्ही भाजीमध्ये घातलं तर तुम्हाला दुसरा कुठलाच मसाला भाजीमध्ये घालायची गरज नाही. इथं एक किलो मी लवंगी मिरची घेतली आहे. ही दोन दिवस उन्हामध्ये चांगली कडकडीत वाळवून घेतली आणि पाव किलो ही बेडगी मिरची आहे, ही पण चांगली उन्हामध्ये वाळवून घेतली. एक किलोसाठी पाव किलो ही बेडगी मिरची घेतली आणि अर्धा किलो कांदा घेतला. हा कांदा दोन दिवस मी उन्हामध्ये वाळवून घेतला. हा वाळून बघा पाव किलो हा कांदा झालेला आहे. आणि पाव किलो मी गावरान धणे हे घेतले आहेत. हिरव्या कलरचे हे धणे आहेत, गावरान धणे वापरायचे. आणि इथं तीनशे ग्राम सुकं खोबरं घेतलं आहे. हे खोबरं पण मी किसून घेतलं. आणि इथं मी अर्धा पाव लसूण घेतला आहे. आणि हे सर्व खडे मसाले मी घेतले आहेत. हे मसाले चांगल्या क्वालिटीचे वापरले आहेत. तेजपत्ता आणि दगडफूल घेतलं आहे. इथं शंभर ग्राम मीठ घेतलं आहे. कढईमध्ये मी हे खडे मसाले घालून घेतले आणि थोडेसे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण भाजायचे नाहीत. थोडासा सुगंध सुटला की हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि परत मी धने या कढईमध्ये घालून घेतले. धने पण आपल्याला खरपूस असे चांगले भाजून घ्यायचे आहेत. धने खरपूस भाजल्यामुळे हे आपले भाजीमध्ये वर तरंगत नाही आणि व्यवस्थित असे मसाल्यामध्ये बारीक होतात. त्यासाठी हे धने खरपूस असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. धने काढून घ्यायचे आणि परत त्याच कढईमध्ये थोडं जास्त तेल ओतलं आणि आपल्याला हे हळकुंड तेलामध्ये चांगले फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एकदम व्यवस्थित असे आपले हे हळकुंड फुलले गेले आहे आणि हे काढून घ्यायचे. आणि परत कढईमध्ये खोबरं घालून घेतलं. खोबरं पण आपल्याला चांगलं हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवर मसाले भाजल्यामुळे एकदम खरपूस भाजले जातात आणि व्यवस्थित भाजले जातात आणि करपत नाही. आणि खोबरं पण भाजून झालं. आता थोडंसं दगडफूल यामध्ये घालून घेतलं, ते पण थोडंसं भाजून घेते. असे मसाले व्यवस्थित भाजल्यामुळे आपल्या मसाल्यामध्ये चांगले बारीक होतात. आणि तेजपत्ता पण थोडासा भाजून घ्यायचा. हा तेजपत्ता पण मी भाजून घेतला. आता ही काढून घेते.
आणि थोडासा लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये हा थोडासा भाजून घेतल्यावर ह्या लसणाचा उग्र वास निघून जातो. आणि परत त्याच कढईमध्ये मी कांदा घालून घेतला. कांदा पण आपल्याला चांगला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. कांदा असा वाळवून घेतल्यामुळे पटकन भाजला जातो, आपली गॅसची बचत होते आणि वेळेची पण बचत होते. त्यासाठी हा कांदा चिरायचा आणि दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचा. आणि बघा, कांदा पण आपला चांगला तळून झाला आहे. आणि मी थोड्या थोड्या करून मिरच्या या कढईमध्ये भाजून घेणार आहे. एक चमचा तेल घालायचं आणि ह्या मिरच्या अशाच भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या मिरच्या मी अशाच भाजून घेणार आहे. मिरच्या भाजताना जास्त तेलाचा पण वापर करायचा नाही, त्यामुळे आपला मसाला बारीक होत नाही, म्हणून थोडाच तेल टाकायचं आणि हा मसा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. काळे डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या मी अशा सगळ्या भाजून घेणार आहे. आणि ह्या मिरच्या भाजून झाल्या, आता काढून घेते. ह्या मिरच्या सगळ्या सगळ्या भाजून झाल्या. हा मसाला आता हा एका डब्यामध्ये भरायचा आणि हा आपल्याला डंकावरून कुटून आणायचा आहे. आणि कांदा, लसूण आणि खोबरं एका वेगळ्या डब्यामध्ये भरलं आहे, ते वेगळंच न्यायचं आहे आणि मीठ पण न्यायचं. हे तिखट बघा आपण डंकावरून कुटून आणलेलं आहे. आणि आता हे मी एका पाटीमध्ये काढून घेतलं. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या तिखटाला एकदम छान असा कलर आलेला आहे. आणि ह्याच मसाल्याची मी आज भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता मी तुम्हाला याच मसाल्याची वांग्याची भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता एक चमचा मी हा मसाला घेतला आहे आणि मी आता वांग्याची भाजी करत आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की त्यात जिरे घालायचे, मोहरी घालायची आणि मी लसूण आणि कोथिंबीर थोडीशी कुटून घेतली, ती यामध्ये घातली, कढीपत्ता घातला आणि हे सगळं तेलावर चांगलं तळून घेऊ. आता यामध्ये आपण हा मसाला घालून घ्यायचा आणि हा मसाला मी घालून घेतला. तुम्ही बघा, या वांग्याच्या भाजीमध्ये मी दुसरा कुठलाच मसाला घातला नाही. आपला मसाला भाजला गेला आहे आणि आता यामध्ये मी चार चमचे शेंगदाणा कूट घातला. हा शेंगदाणा कूट पण या मसाल्यामध्ये तेलामध्ये असा चांगला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली भाजी एकदम चवदार आणि चविष्ट अशी तयार होते. आणि बघा, आता मी यामध्ये वांग्याच्या फोडी घालून घेतल्या आणि त्या पण ह्या मसाल्यामध्ये चांगल्या अशा मिसळून घेऊ. आणि यामध्ये आपल्याला तुम्हाला रस्सा किती पातळ घट्ट हवा आहे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि आता हे चांगलं आपण मिसळून घेऊ. सात ते आठ मिनटं आपण ही वांग्याची भाजी शिजवून घेणार आहोत.
वांग्याच्या भाजीला बघा उकळी आलेली आहे आणि पाच ते सात मिनटं झाली आहेत. आपलं वांगं शिजलं गेलं आहे आणि बघा ह्या वांग्याला कलर पण छान आला आहे, तेल सुटलं आहे. तुम्हाला हा गावरान पद्धतीने मसाला, ही वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही वांग्याची भाजी, हा मसाला आवडला असले तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. जर तुम्हाला हा सोलापूर पद्धतीचा लाल तिखट मसाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही या नंबरवर तुम्ही हा मसाला ऑर्डर करू शकता. तुम्ही मसाला हा पहिल्यांदा घेत आहे त्यामुळे तुम्ही पावशेर मसाला आधी मागवून बघा. तुम्हाला जर चांगला वाटला तर तुम्ही परत मागवू शकता. तुम्हाला हा मसाला मागवायचा असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. एकदा ह्या सोलापूर पद्धतीने केलेल्या लाल तिखटाची चव घेऊन बघा. तुम्हाला हे सोलापूर पद्धतीचं लाल तिखट, लाल मसाला, वांग्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.